उपवास असो किंवा नसो, अधूनमधून आपण साबुदाणा खिचडीही बनवतोच, परंतु बऱ्याच जणांची साबुदाणा खिचडी ही चिकट किंवा चिवट होते. त्याची कारणे व त्यावरील उपाय, तसेच प्रत्येक दाणा मोकळा तरीही मऊसूद साबुदाणा, तसेच कोणी कोणी रात्रभर साबुदाणा भिजत टाकतात, परंतु रात्रभर एवढा साबुदाणा भिजत टाकण्याची काहीच गरज नसते. अगदी 2 ते 3 तासात सुद्धा अगदी मस्त असा साबुदाणा भिजतो, जर तो योग्य प्रकारे भिजवला तर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण साबुदाणा कसा भिजवायचा आणि त्यापासून मऊसूद आणि तरीही मोकळी मोकळी अशी perfect sabudana khichdi कशी बनवायची हेच बघणार आहोत. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. साबुदाणा खिचडी बनवण्यासाठी मी इथे एक वाटीभर साबुदाणा घेतलेला आहे. हा साबुदाणा आपल्याला 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यावरती असलेला अतिरिक्त स्टार्च निघून जाईल. चोळून चोळून ह्या पद्धतीने आपल्याला साबुदाणा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. इथे मी स्वच्छ साबुदाणा धुवून घेतलेला आहे आणि त्यामध्ये इतकेच पाणी ठेवलेलं आहे. तुम्ही बघू शकता अगदी साबुदाणाच्या लेवललाच पाणी त्यामध्ये ठेवलेलं आहे आणि हे झाकून आपल्याला 1 तासभर साईडला ठेवून द्यायचं आहे. 1 तासानंतर बघूया आपला साबुदाणा जवळजवळ भिजत आलेला आहे. आता यावरती आपण थोडेसे वरतून पाणी मारून घेणार आहोत आणि पुन्हा एकदा साबुदाणा छान हलवून घेणार आहोत. अशा पद्धतीने त्यावरती आपण लगेचच पुन्हा झाकण ठेवून देणार आहोत. पुन्हा 1 तास आपण त्यावरती झाकण ठेवणार आहोत. बस 2 तासात आपला साबुदाणा छान भिजून जाणार आहे. आता 2 तास झालेले आहे, आपला साबुदाणा छान भिजलेला आहे. आता आपण लगेचच फोडणीची तयारी करून घेऊया. त्यासाठी सर्वप्रथम मी इथे लोखंडी कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये 2 ते 3 चमचे साजूक तूप टाकून घेतलेलं आहे. तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी जिरे टाकून घेतलेले आहे. तुम्हाला जर जिरे चालत नसेल तर तुम्ही जिरे अवॉइडसुद्धा करू शकता. जिरे छान फुलल्यानंतर त्यामध्ये मी कढीपत्त्याची 2 ते 3 पाने आणि बारीक चिरलेली मिरची टाकून घेतलेली आहे. मिरचीही छान परतली आहे. त्यानंतर मी इथे बारीक चिरलेला बटाटा घेतलेला आहे. इथे मी कच्चाच बटाटा वापरलेला आहे. ह्या ठिकाणी तुम्ही उकडलेल्या बटाट्याचे पीस करून सुद्धा घालू शकतात. त्यानंतर आपण इथे थोडेसं मीठ टाकून घेणार आहोत आणि त्यानंतर झाकण ठेवून आपण हा बटाटा छान वाफवून घेणार आहोत.
आता बघू शकता बटाटा आपला छान शिजलेला आहे. आपण चेक करूया. बटाटा छान शिजलेला आहे. आता आपण ह्यामध्ये भिजलेला साबुदाणा टाकून घेऊया. तुम्ही बघू शकता किती मोकळा मोकळा असा आपला साबुदाणा छान भिजलेला आहे. त्यानंतर आता आपण ह्यामध्ये भाजलेला दाण्याचं कूट टाकून घेणार आहोत. इथे मी भिजलेल्या साबुदाण्याच्या अर्ध्या प्रमाणात दाण्याचं कूट टाकलेलं आहे. तुम्ही शेंगदाण्याच्या कुटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि छान परतून घेणार आहोत. 1 ते 2 मिनिट आपल्याला मीडियम फ्लेमवरती साबुदाणा छान परतून घ्यायचा आहे, जेणेकरून खमंग झालेली तुपाची फोडणी सर्व साबुदाण्याला लागेल. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. मीठ आपल्याला थोडेच टाकायचे आहे, कारण आपण बटाट्यामध्येही थोडे मीठ टाकले होते. आता आपण साबुदाण्याच्या प्रमाणानुसार ह्यामध्ये थोडे मीठ टाकून घेणार आहोत आणि साबुदाणा छान हलवून घेणार आहोत. त्यानंतर पुन्हा 2 ते 3 मिनिट आपल्याला साबुदाणा छान वाफवून घ्यायचा आहे. 2 ते 3 मिनिटातच साबुदाणा खिचडी तयार झालेली आहे. साबुदाणा छान वाफलेला आहे आणि पूर्ण शिजलेला आहे आणि एकदम मोकळी मोकळी साबुदाणा खिचडी तयार झालेली आहे. त्यानंतर वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर आपण टाकून घेणार आहोत. तुम्हाला जर कोथिंबीर चालत नसेल तर तुम्ही अवॉइडसुद्धा करू शकता. ह्या पद्धतीने तुम्ही नक्की साबुदाणा भिजवून त्याची खिचडी तयार करून बघा. रात्रभर साबुदाणा भिजत टाकण्याची काहीही गरज नाही. जरी तुम्ही रात्री भिजत टाकत असाल आणि तुम्ही विसरले असाल तरीसुद्धा काही हरकत नाही. 2 ते 3 तासात एकदम छान असा साबुदाणा ह्या पद्धतीने जर तुम्ही भिजवला तर नक्की तुमची ही खिचडी छान तयार होईल. दही आणि साबुदाणा पापड तसेच चिप्ससोबत गरम गरम साबुदाणा खिचडी सर्व करा. साबुदाणा पापड, चौपट फुलणारा बटाटा साबुदाणा पापड, पांढरे शुभ्र बटाटा वेफर्स आणि साबुदाणा न भिजवता न लाटता झटपट बनणारे साबुदाणा पापड कसे तयार करायचे ह्या सर्व रेसिपीज आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेत. त्याची लिंकही मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथून तुम्ही बघू शकता. ह्या पद्धतीने तुम्ही नक्की खिचडी ट्राय करा. कशी झाली ते कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून अशाच नवनवीन पारंपरिक रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचेल. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.